कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक हे विधेयक मंजूर केलेलं आहे. खरं तर ह्या विधेयकाला शेतकरी कामगार पक्षाकडून आम्ही जोरदार विरोध आणि आक्षेप घेत आहोत. शेतकरी कामगार पक्ष हा डाव्या विचारांचा पक्ष आहे. अनेक डाव्या विचारांचे पक्ष, त्या पक्षाची भूमिका ही जनसामान्यांच्या प्रश्नांवर सदोदित आंदोलन करत आलेली आहे. संघर्षातून या पक्षांनी आपली भूमिका मांडत असताना जनसामान्यांच्या हक्कावर ज्या ज्या वेळेला संक्रमण आलेलं आहे त्या त्या वेळेला सरकारला जाब विचारण्याकरता सामूहिक पद्धतीने रस्त्यावर उतरून संघर्ष करून लोकांचे हक्क मिळवून दिलेले आहेत. मला असं वाटतं की या जनविधेयकामुळे डाव्या विचारांच्या भूमिकेची कुठेतरी गळचेपी होणार आहे. नक्षलवाद हा एक विचार समोर आणून त्याच्या माध्यमातून जनसामान्यांचा आवाज मोडीत काढण्याचं या विधेयकाने काम होणार आहे आणि त्याची भीती आता डाव्या चळवळीतल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निर्माण झालेली आहे. संपूर्णपणे पोलिसी अधिकारांमध्ये किंवा पोलीस यंत्रणेला भरमसाठ अधिकार देऊन या विधेयकाची मांडणी केलेली आहे. या विधेयकामुळे काय होणार आहे, तर आज आमच्या महिला सुरक्षित नाहीत. त्यांच्यासाठी जर हे शासन कमी पडत असेल, शासकीय यंत्रणा कमी पडत असतील, त्यांच्या सुरक्षिततेबद्दल जर शासनाकडून योग्य त्या उपाययोजना होत नसतील, तर अशा वेळेला आम्ही जर न्याय मागण्याकरता जर रस्त्यावर येणार असू, त्या यंत्रणांपर्यंत जर पोचणार असू, तर हे विधेयक आम्हाला पोचू देणार नाही. आज सर्वसामान्य गृहिणी आणि महिला ही या परिस्थितीत जे काही जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढलेले आहेत त्याचा त्याचा सामना करू शकत नाही. वाढलेले गॅस सिलेंडरचे भाव असतील, तेलाचे भाव असतील, कडधान्यांचे भाव असतील किंवा भाजीपाल्याचे देखील भाव असतील, याविषयी जर महिला रस्त्यावर येऊन सरकारला जाब विचारत असेल तर ते विचारण्याचे अधिकार आता तिला राहणार नाहीत. आणि मला असं वाटतं की ह्या विधेयकामुळे घटनेने दिलेला सर्वसामान्यांचा आवाज हा बंद होईल आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या विधेयकाला विरोध करताना मला सरकारला सांगायचं आहे की हे विधेयक आणून आपण आमच्यासारख्या डाव्या पक्षाच्या विचारांची मात्र गळचेपी केलेली आहात.
महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.